बीडमध्ये समस्त मराठा समाज आज रस्त्यावर उतरला आहे. काल पंकजा मुंडे यांच्या समर्थनार्थ शिरूर तालुका बंदची हाक देण्यात आली होती. याच दरम्यान झालेल्या भाषणात माजी जिल्हा परिषद सदस्य दशरथ वनवे यांनी मनोज जरांगे पाटील यांना अनुसरून वादग्रस्त विधान केलं आणि याचाच निषेध म्हणून आज मराठा समाज आक्रमक झालाय. शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसर ते पोलीस अधीक्षक कार्यालयावर मराठा बांधवांनी मोर्चा काढून जोरदार घोषणाबाजी केली आहे. लोकसभेचा निकाल लागल्यानंतर सध्या जिल्ह्यात सोशल वॉर रंगला असून दोन समाजात तेढ निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अशातच पोलिसांचा या सर्व परिस्थितीवर वॉच असून शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मात्र हा सोशल वॉर अद्याप थांबलेला नाही. आज पंकजा मुंडे यांच्या समर्थनार्थ परळी बंदची हाक दिल्या गेली असताना दुसरीकडे बीडमध्ये मराठा समाजाने रस्त्यावर उतरत जरांगे पाटील यांचं समर्थन केलंय. दशरथ वनवे यांनी केलेलं हे विधान हे आक्षेपार्ह असून त्यांनी समस्त मराठा समाजाची माफी मागावी तसेच त्यांना अटक करावी अशी मागणी शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्याकडे केली आहे.
मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर अपमानकारक वक्तव्य प्रतिष्ठित व्यक्तींनी केले आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं आहे. हे तेढ निर्माण होऊ नये हा पुरेपूर प्रयत्न मराठा समाजाकडून केला जातो आहे, पण समोरून प्रक्षोभक भाषणं करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जातं आहे ना. आमचे आधारस्तंभ मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर बो बोललं गेलं, त्यामुळं या ठिकाणी आम्ही पोलीस अधीक्षक साहेब यांची भेट घेतली आणि रीतसर तक्रार दिलेली. त्यांनी सांगितलं की या सगळ्या प्रकरणाची चौकशी करून त्यामध्ये एक गुन्हा दाखल झालेला आहे, पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून गुन्हा दाखल केला आहे, त्यामध्ये काही कलमं ते ॲड करतो म्हणाले, ते ते करतील आणि आम्ही रीतसर तक्रार समाजाच्या वतीनं आज शिरूर या ठिकाणी देतोय.
निकालाच्या नंतर दोन समाजामध्ये तणाव निर्माण झालेला होता आणि प्रामुख्याने मराठा समाजाने निवडणुकीनंतरसुद्धा कुठलाही आनंदोत्सव साजरा केलेला नव्हता. परंतु जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये ज्या ठिकाणी मराठा समाज राहतोय आणि वंजारा समाजाचं प्राबल्य आहे त्या ठिकाणी मराठा समाजाला अन्याय होताना दिसत होता. वंजारा समाजाच्या वतीनं मराठा समाजाच्या लोकांवर हल्ले होताना दिसत आहेत. प्रसारमाध्यमातून या ठिकाणी फेक अकाउंटच्याद्वारे काही लोकांनी चुकीच्या पोस्ट केल्या होत्या, परंतु त्याचा आधार घेत या ठिकाणी मराठा समाजाला जिल्ह्यामध्ये टार्गेट केल्याचं दिसलं. आणि काल शिरूरमध्ये सुद्धा माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविरुद्ध खालच्या लेवलला जाऊन या ठिकाणी वक्तव्य करण्यात आले, त्या ठिकाणी प्रक्षोभक भाषणं करण्यात आले. प्रामुख्याने दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य काही लोकांकडनं करण्यात आलं आणि त्या लोकांविरुद्ध पोलीस प्रशासनाने कारवाई करावी आणि गुन्हा नोंद करावा आणि बीड जिल्ह्यामध्ये जिथं जिथं कुठं असा अन्याय होतोय त्या लोकांवर पोलीस प्रशासनाच्या वतीनं कारवाई करण्यात यावी असं निवेदन आम्ही या ठिकाणी पोलीस अधीक्षकांना दिलं.